गुहागर मतदारसंघातील खेड तालुक्यातील धामणदेवी जिल्हा परिषद गटातील आंजणी ढाकरवाडीतील शिंदे गटाच्या सर्व प्रमुख पदाधिकारी आणि ग्रामस्थ महिलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. शिवसेना नेता आमदार भास्कर जाधव, जिल्हा प्रमुख विक्रांत जाधव यांनी या सर्वांचे पक्षात स्वागत केले. यावेळी याच गावातील प्रभाकर गोपाळ मनवळ यांची कन्या डॉक्टर प्रीती मनवळ यांना धामणदेवी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार म्हणून सर्वसंमतीने जाहीर करण्यात आले. आंजणी ढाकरवाडी येथील प्रभाकर गोपाळ मनवळ, सुगंधा विठ्ठल मनवळ, सुप्रिया सुनील दिवाळे, पुष्पा अनंत दळवी, अनिल गोपाळ मनवळ, वसंत विठ्ठल रामाने, संजय गुरव, निवास पवार, हरिश्चंद्र वीर, राजाराम पवार, विनायक पवार, सीताराम मांडवकर, संतोष पवार, प्रतीक मनवळ, अनंत दळवी, यशवंत रेमजे, अक्षदा मनवळ, सायली रामाने, रघुनाथ माळी, विठ्ठल मनवळ, हरिश्चंद्र दिवाळे, यशवंत पवार, अनिल पवार, गणेश वीर, राजाराम भुवड, वसंत वीर, सुरेश रेमजे, प्रभाकर वीर, संजय दत्ताराम रेमजे, विश्वनाथ दळवी, मृणाल महेंद्र दळवी, सार्थक संतोष पवार यांच्यासह शेकडो ग्रामस्थांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. ही सर्व मंडळी शिंदे गटात कार्यरत होती. पक्षाचे तालुका प्रमुख अंकुश काते यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभाग प्रमुख नंदू कांबळे, शाखा प्रमुख सुनील घाणेकर आदींनी हा प्रवेश घडवून आणला आहे. प्रवेशकर्त्यांमधील डॉक्टर प्रीती प्रभाकर मनवळ यांना धामणदेवी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारी देण्याचा आग्रह या गटातील उपस्थित सर्व पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांनी प्रवेशकर्त्यांमधील डॉक्टर प्रीती मनवळ यांना धामणदेवी प्रवेशकर्त्यांमधील डॉक्टर प्रीती प्रभाकर मनवळ यांना धामणदेवी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारी देण्याचा आग्रह या गटातील उपस्थित सर्व पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी आमदार भास्कर जाधव यांच्याकडे केला. त्यांनी देखील उमेदवार म्हणून त्यांचे नाव निश्चित केले. यावेळी उपजिल्हा प्रमुख पप्पू आमरे, तालुका सचिव संदीप कदम, विभाग प्रमुख राजेंद्र घाग, वहाब सेन, दिनेश शिरीषकर, निरीक शाखा प्रमुख मुजफ्फर देसाई, सरपंच संतोष कान्हेरे, उपशाखा प्रमुख सुभाष जाधव, संतोष हरमले, अरविंद जावळे, शंकर लंबाडे, संतोष बंदरकर, मेटे सरपंच जाधव आदी उपस्थित होते.